महायुतीनं राज्यातील विधानसभेच्या निवडणुका निर्विवाद जिंकल्या. याच विजयाची पुनरावृत्ती आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात होईल. त्यासाठी भाजपचे कार्यकर्ते हेच पक्षाचे ब्रँड अँबॅसिडर असतील, असं खासदार dhananjay mahadik यांनी नमूद केलं. panhala तालुक्यातील 74 कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना विशेष कार्यकारी दंडाधिकारी प्रमाणपत्राचं वितरण झालं, त्यावेळी ते बोलत होते.
राज्यातील विधानसभा निवडणुका जिंकण्यासाठी भाजपच्या कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली. त्यामुळेच पक्षाकडून कार्यकर्त्यांना सन्मानाची पदं दिली जात आहेत. panhala तालुक्यातील 74 कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांची विशेष कार्यकारी दंडाधिकारीपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्याची प्रमाणपत्र रविवारी खासदार dhananjay mahadik यांच्या हस्ते देण्यात आली. भाजपच्या नागाळा पार्कातील कार्यालयात झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रदेश कार्यकारिणी सदस्य अजय चौगले होते. यावेळी खासदार mahadik यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकण्यासाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावं असं सांगितलं. विशेष कार्यकारी दंडाधिकारी पद दिल्यानं कार्यकर्त्यांवरील जबाबदारी वाढली आहे. जनतेच्या संपर्कात राहा, राज्य आणि केंद्र सरकारच्या योजना तळागाळात पोहोचवा असं आवाहन करून भाजपचे कार्यकर्ते हेच पक्षाचे ब्रँड अँबॅसिडर असतील असं नमूद केलं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या येत्या निवडणुकीत सुमारे 13,500 सदस्यांची निवड केली जाईल. त्यामध्ये भाजपला स्पष्ट बहुमत मिळवून देत विधानसभा निवडणुकीची पुनरावृत्ती करा असं आवाहन खासदार mahadik यांनी केलं. यावेळी पश्चिम panhala तालुका अध्यक्ष मंदार परितकर यांनी भाजप कार्यकर्त्यांना त्यांच्या हक्क आणि कर्तव्यांची माहिती दिली. तर ज्येष्ठ सदस्य केरबा चौगले यांनी मिळालेल्या पदाचा जनहितासाठी वापर करावा असं आवाहन केलं. यावेळी सुमारे 74 जणांना खासदार mahadik यांच्या हस्ते विशेष कार्यकारी दंडाधिकारी पदाच्या नियुक्तीची प्रमाणपत्र देण्यात आली. कार्यक्रमाला अमरसिंह भोसले, स्वाती पाटील, संग्राम घोरपडे, सुशांत गुगले, वृषाली सरनोबत, मारुतीराव परितेकर, राजवर्धन नाईक निंबाळकर यांच्यासह भाजप कार्यकर्ते उपस्थित होते.